भारतामध्ये होळीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा करण्याची आपली परंपरा आहे. रंगांची उधळण करणाऱ्या या सणावर बॉलिवूड इंडस्ट्री सुद्धा फिदा आहे. जुन्या जमान्यामध्ये सुपरहिट ठरलेल्या चित्रपटांपासून ते अगदी सध्याच्या मॉडर्न जमान्यातील सिनेमात होळीचा माहोल दाखवणारे क्षण चांगलेच लोकप्रिय ठरलेत. चित्रपट सृष्टीने तर होळी या सणाला चित्रपटांमधून एका वेगळ्या पद्धतीनेच रंगवले. होलिका दहन यापेक्षा दुसऱ्या दिवशीची धुळवड किंवा रंगपंचमीला खेळली जाणारी रंगपंचमी याला जास्त महत्व देऊन त्यावर गाणी रचून विशेष संवादातून चित्रपट सृष्टीने या सणाभोवती एक प्रकारचं ग्लॅमर तयार केलंय. होळी किती तारखेला आहे असं घरामध्ये कुणी सहज जरी विचारलं तरी दुसरा सदस्य आवर्जून कब है होली असं विचारतो आणि शोले चित्रपटाची आठवण करून देतो. रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख यांचे होळीचा सण लय भारी चला नाचूया हे गाणे तर होळीच्या सणाच्या दिवशी आणि रंगपंचमीच्या दरम्यान मंडळींना लावण्याचं खास गाणं होऊन बसलंय. बुरा न मानो होली हे वाक्य सुद्धा जनमनाची पकड घेऊन बसलंय. बॉलिवूडच्या काही खास चित्रपटांमध्ये आणि होळीच्या गाण्यांमुळे होळी अधिकच मजेशीर बनली आहे. होळी आणि धुळवडीचं नातं रंगांमधून व्यक्त होतं. त्याचप्रमाणे या रंगांची खरी मजा होळीवर आधारित एखाद्या गाण्यानेच येते. होळी आणि बॉलिवूड यांचं एक खास नातं आहे. आजवर बॉलिवूडच्या बऱ्याच चित्रपटामध्ये होळी साजरी करण्यात आली आणि यासाठी होळीवर आधारित काही गाणी सुद्धा तयार करण्यात आली आहे. आता आपल्याला हीच गाणी होळीच्या दिवसामध्ये ठिकठिकाणी ऐकायला मिळतात. त्यामुळे पाहूयात अशी काही सदाबहार होळी आणि रंगपंचमीची गाणी. नमस्कार मंडळी, मी अश्लेष आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. भारतीय चित्रपटसृष्टीतील अनेकांच्या पसंतीस उतरलेल्या आणि आजच्या घडीलाही प्रेक्षकांना आकर्षित करणाऱ्या जयवीरूच्या शोले चित्रपटात होळीचे रंग पाहायला मिळाले होते. नायक अमिताभ बच्चन, धर्मेंद्र आणि बसंतीच नव्हे तर या चित्रपटातील खलनायक गब्बर सिंग होळीची आतुरतेने वाट पाहत असल्याचं चित्र दिसलं होतं. कब है होली हा डायलॉग आजच्या घडीला सुद्धा चांगलाच प्रसिद्ध आहे. अमिताभ बच्चन यांच्या त्या दमदार चित्रपटानंतर त्यांच्या सिलसिला या चित्रपटातही होळीच्या गाण्याला चांगलाच प्रतिसाद मिळाला होता. या चित्रपटामध्ये अमितच्या भूमिकेत दिसले अमिताभ आणि चांदणीची व्यक्तिरेखा साकारणाऱ्या रेखा यांचा अभिनय जेवढ्या लोकांच्या लक्षात आहे अगदी तेवढेच या चित्रपटातील रंग बरसे हे गाणं सुद्धा लोकप्रिय आहे. मीनाक्षी शेषाद्री अभिनीत दामिनी चित्रपटातील सनी देओलचा तारीख पे तारीख हा डायलॉग खूपच लोकप्रिय आहे. न्यायाच्या मागणीसाठी कोर्टाच्या दारी चक्रा घालणाऱ्या दामिनीच्या या चित्रपटातही मीनाक्षी शेषाद्री आणि ऋषी कपूर होळीच्या रंगात रंगलेले दिसले होते. यश चोप्रा निर्मित डर या चित्रपटामध्ये शाहरुख खलनायकाच्या भूमिकेत दिसला होता. किरणचं प्रेम मिळवण्यासाठी काहीही करायला तयार असणारा राहुल म्हणजेच किरण, सनी देओल आणि जुही चावला होळीच्या रंगात रंगल्याचं पाहायला मिळालं होतं. बॉलिवूडचे महानायक अमिताभ बच्चन आणि बादशाह शाहरुख खान या जोडीने किती चित्रपटांमध्ये काम केलं यापेक्षा कोणत्या चित्रपटामध्ये शाहरुखने अमिताभ यांना रंग लावला हा जर विचार केला तर मोहब्बतें चित्रपटातील अमिताभ यांचे गुरुकुल आणि शाहरुखने होळी साजरी करण्यासाठी केलेली विनंती तुम्हाला नक्कीच आठवेल. बॉलिवूडमधील होळीचा एक वेगळा रंग या चित्रपटामध्ये दिसला होता. बॉलिवूडमधून हॉलिवूडमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण करणारी दीपिका आणि रणबीर कपूर यांचं ब्रेकअप तसं कुणासाठीच नवीन नाही. ये जवानी है दिवानी चित्रपटातील बलम पिचकारी या गाण्यातील त्यांच्या केमिस्ट्रीने एक वेगळाच रंग भरला होता. चित्रपटातील या गाण्याची आजही लोकप्रियता दिसून येते. रणबीर सोबतच्या ब्रेकअप नंतर दीपिका पदुकोण आणि रणवीर सिंग यांच्या प्रेमाच्या चांगल्याच चर्चा होत्या. त्याचवेळी बॉलिवूडमधील या गोड जोडीने रामलीला चित्रपटामध्ये होळीच्या रंगांची उधळण केल्याचं पाहायला मिळालं होतं. तेव्हा त्यांचा हा चित्रपट सुद्धा हिट ठरला होता.
बॉलिवूड प्रमाणेच मराठी कलाविश्वात सुद्धा होळीवर आधारित अनेक उत्तम गाणी आहेत. यामधील नटून थटून पंचमी आली औंदाच्या गसाली, आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, खेळताना रंगबाई होळीचा ही गाणी विशेष लोकप्रिय आहेत.